नमस्कार, मी हर्षदा क्षीरसागर. माझी जी कविता सादर करणार आहे त्याचं नाव आहे माझ्या नवऱ्याच्या मैत्रिणी. विषय बघून थोडंसं तुम्हाला वाटलं असेल की असा कसा विषय निवडला आहे, तर सगळ्यांना माहिती आहे आपण गेली दोन अडीच महिने अत्यंत टेन्शनमध्ये लॉकडाऊनच्या पिरियड काळामध्ये होतो आणि त्यासाठी मला कोणताही धीर गंभीर असा विषय कवितेसाठी निवडायचा नव्हता, म्हणून हा सहज सुंदर असा विषय आणि अगदी हलका फुलका असा विषय सर्वांनाच भावणारा मी इथे घेतलेला आहे. तर कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचं नाव आहे माझ्या नवऱ्याच्या मैत्रिणी. कविता काल्पनिक आहे हे विशेषत्वाने इथं नमूद करते. कवितेला विषय मी भारी शोधला बाई, कवितेला विषय मी भारी शोधला बाई, कारण साधं सुधं काम मी करतच नाही, कारण साधं सुधं काम मी करतच नाही. कवितेचा विषय ऐकून नवरा गेला चक्रावून, कवितेचा विषय ऐकून माझा नवरा गेला चक्रावून. मग म्हणाला लिही लिही मीही जाईन जरा सुखावून, मग म्हणाला लिही लिही मी पण जाईन जरा सुखावून. नवऱ्याच्या मैत्रिणी म्हणजे विषय असतो खास, नवऱ्याच्या मैत्रिणी म्हणजे विषय असतो खास. कुपीतलं अत्तर जणू दरवळतो आयुष्यभर सुवास, कुपीतलं अत्तर जणू दरवळतो आयुष्यभर सुवास. नवऱ्याचा माझा अजूनही लय भारी रुबाब, नवऱ्याच्या माझा नवऱ्याचा माझ्या अजूनही लय भारी रुबाब. मैत्रिणी नेहमी विचारत असतात क्या हाल है जनाब, मैत्रिणी नेहमी विचारत असतात क्या हाल है जनाब. नवरा कधी कधी सांगत राहतो प्रत्येकीची निराळी कहाणी, नवरा कधी कधी सांगत राहतो प्रत्येकीची निराळी कहाणी. कुणी हरिणी कुणी चकणी कुणी चांदणी तर कुणा म्हणतो हेकणी, कुणी हरिणी कुणी चांदणी कुणी चकणी तर कुणा म्हणतो हेकणी. ऐकताय ना मैत्रिणींनो? एक एक कहाण्या सांगत सांगत तल्लीन होऊन जातो, एक एक कहाण्या सांगत सांगत तल्लीन होऊन जातो. आणि पुढचं ऐका, मी डोळे मोठे केल्यावर हळूच आवरते घेतो, मी डोळे मोठे केल्यावर मग हळूच आवरते घेतो.
कुणी म्हणायची म्हणे याला अरविंद स्वामीला काढा झाकावं आणि तुला काढावं. कुणी म्हणायची म्हणे याला अरविंद स्वामीला झाकावं आणि तुला काढावं, आणि मी मनीषा कोयराला बनून तुझ्या मागे पळत पळत यावं. शैला बानू, आणि मी मनीषा कोयराला बनून तुझ्या मागे पळत पळत यावं. कुणी म्हणे पिल्लू तूच माझा सल्लू, कुणी म्हणे पिल्लू तूच माझा सल्लू. उगीच घाई केलीस लग्नाची, त्या हर्षीनं बनवलं ना तुला उल्लू. उगीच घाई केलीस लग्नाची, त्या हर्षीनं बनवलं बनवलं तुला चांगलंच उल्लू. मी किती छान होते, तुला एकदम शोभले असते. मी किती छान होते, तुला एकदम शोभले असते. अगं बायांनो, पण वरच्याच्या हातात रेशीम गाठी, आपल्या हातात काही नसते. ग बायांनो, पण वरच्याच्या हातात रेशीम गाठी, आपल्या हातात काही नसते. अजूनही चालते काही चिमण्यांची चिवचिव आणि टिवटिव. अजूनही चालते काही चिमण्यांची चिवचिव आणि टिवटिव. त्यांना म्हटलं पाखरू हाती नाही येणार, शेवटी राघूचा असतो मैनेवर जीव. त्यांना म्हटलं पाखरू काही हाती नाही येणार, शेवटी राघूचा असतो मैनेवर जीव. पण मी या मैत्रिणींचा कधीच केला नाही दुस्वास. पण मी या मैत्रिणींचा कधीच केला नाही दुस्वास, कारण निखळ मैत्रीवर आहे माझा गाढ विश्वास. कारण निखळ मैत्रीवर आहे माझा गाढ विश्वास. मनुष्यजन्म हा पुन्हा पुन्हा मिळत नसतो. मनुष्यजन्म हा पुन्हा पुन्हा मिळत नसतो. सखे सोबती हा आपल्या आयुष्यातला मौल्यवान ठेवा असतो. सखे सोबती हा आपल्या आयुष्यातला मौल्यवान ठेवा असतो. प्रत्येक मैत्रिणींमधल्या चांगल्या गुणांचं सत्व तेवढं घ्यावं. प्रत्येक मैत्रिणींमधल्या चांगल्या गुणांचं सत्व तेवढं घ्यावं आणि ते अंगी बाणून आपणही समृद्ध होत जावं. आणि ते अंगी बाणवून आपणही समृद्ध होत जावं. मग न राहून नवऱ्यानेही कवितेत घेतली उडी. मग न राहून नवऱ्यानेही कवितेत घेतली उडी. म्हणाला आता मैत्रिणी मैत्रिणी बास, तुझीही स्तुती करू दे की थोडी. म्हणाला आता मैत्रिणी मैत्रिणी बास, तुझीही स्तुती करू दे की थोडी.
मैत्रिणी असोत म्हणतो कितीही रूपागुणाच्या खाणी, मैत्रिणी असोत म्हणतो कितीही रूपागुणाच्या खाणी, देवाने खाणीत न शोधताही दिलीये मला ही हिरकणी. आ हा हा हा, नवरा काय बोलून गेला. देवाने खाणीत न शोधताही दिलीये मला ही हिरकणी. लावून बसलो कितीही मोठ्या मोठ्या दुर्बिणी, तरी तुझ्यासारखी मिळणार नाही सहचारिणी. लावून बसलो कितीही मोठ्या मोठ्या दुर्बिणी, तरी तुझ्यासारखी मिळणार नाही मला सहचारिणी. शेवटी मैत्रीण काय ग चार दिन की चांदणी, शेवटी मैत्रीण काय ग चार दिन की चांदणी, पण माझं सर्वस्व तूच ग माझे सजणी, पण माझं सर्वस्व तूच ग माझे सजणी. बायको हीच असते नवऱ्याची प्राणाहून प्रिय मैत्रीण, बायको हीच असते नवऱ्याची प्राणाहून प्रिय मैत्रीण. थकून भागून घरट्यात आल्यावर समोर लागते आतुरतेनं वाट पाहणारी हक्काची जोडीदारीण. थकून भागून घरट्यात आल्यावर समोर लागते आतुरतेनं वाट पाहणारी हक्काची जोडीदारीण. धन्यवाद.